राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी संप पुकारून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांवर काम करीत असलेले अधिकारी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी शहराच्या विविध भागातून मोर्चा काढीत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. शासनाने 14 मार्च 2024 अभियान अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना नियमित सेवेत समायोजन करण्यासाठी शासन निर्णय करण्यात आला होता. 1.5 वर्षाचा कालावधी लोटूनही अंमलबजावणी मात्र झाली नाही. त्यामुळे राज्यभरातील अभियानात काम करणारे 40,000 अधिकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहे. या संपामुळे पावसाळ्यात ग्रामीण भागातील आरोग्य मात्र कोलमडले आहे.